नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे Harish Shinde Laturkar या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्रजी अक्षरमाला या घटकातील क्रम पाहणार आहोत. मग विद्यार्थी मित्रांनो, क्रम इंग्रजी अक्षरमाला हा घटकावरचे प्रश्न सोडवत असताना काही गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. तो म्हणजे काय, तर या घटकातील प्रश्नामध्ये दिलेल्या मालिकेतील अक्षरांचा, बघा या घटकातील प्रश्नामध्ये दिलेल्या मालिकेतील अक्षरांचा किंवा अक्षर समूहांचा मूळ अक्षरमालेतील क्रमांकाशी काहीतरी संबंध असतो. माझं वाक्य समजतंय का? या अक्षरमालेतील किंवा अक्षर दिलेले जे अक्षर समूह आहेत त्यांचा मूळ जे अक्षरमाला आहे त्यांच्याशी काहीतरी संबंध असतो. तो संबंध हा क्रमाने असतो. कसा असतो? क्रमाने असतो. ठीक आहे. मग हा प्रश्न सोडवत असताना हा जो क्रमाने असलेला जो संबंध आहे तो संबंध आपल्याला काय करायचा आहे, लक्षात घ्यायचा आहे. आता बघा, इंग्रजी अक्षरमाला क्रम हा पॉईंट सोडत असताना तुम्हाला काही गोष्टी माहित असणं गरजेचे आहे. ते म्हणजे ज्या पद्धतीनं आपण वर्गीकरण इंग्रजी अक्षरमाला बघितलं त्यामध्ये तुम्हाला इंग्रजी अक्षराचे क्रमांक माहित असणं आवश्यक होतं आणि त्याच पद्धतीनं इंग्रजी अक्षरांचे क्रमांक तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. तेव्हा तुमचं उत्तर लवकर सुटेल, जलद सुटेल, तुमचा वेळ वेळेची तुमच्या बचत होईल. ठीक आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे काय, मूळ संख्यांचे क्रमांक कोणते आहेत सव्वीस पर्यंतचे, ते माहित असणं आवश्यक आहे. मूळ संख्यापर्यंतचे क्रमांक कोणते आहेत सव्वीस पर्यंतचे, ते माहित असणं आवश्यक आहे. त्यानंतर वर्गसंख्या कोणत्या सव्वीस पर्यंत, हा ते माहित असणं आवश्यक आहे. घनसंख्या कोणत्या सव्वीस पर्यंत, ते माहित असणं आवश्यक आहे. त्यानंतर हे जे प्रश्न आहेत या प्रश्नातील अक्षरातील फरक, डावीकडून क्रम, उजवीकडून क्रम, हा इत्यादी बाबी लक्षात आपल्याला घ्याव्या लागतात. ही जरी डिस्क्रिप्शन समजली जरी नसेल तरी सुद्धा आपण जसं जसं उदाहरण घेऊया त्या त्या पद्धतीने तुम्हाला समजत जाईल. ओके, कुणाला काही अडचण नाही? ठीक आहे. पहिला प्रश्न स्क्रीनवर घेतोय मी. चला पहिला प्रश्न लिहून घ्या. पहिला प्रश्न पहिला प्रश्न बोला देवा तुम्हाला. F D C E J H G I N L K M R P O Q.
पहिला प्रश्न दिलाय, यामध्ये तुम्हाला चार अक्षरांचे समूह दिलेत आणि त्यानंतर तुम्हाला विचारले पाचवा अक्षरांचा समूह कोणता असणार आहे क्रमांक. आता लक्ष द्या, पहिलाच प्रश्न आहे, मी सोडून दाखवतो, बरोबर आहे की नाही? हा, सर्वांचं लक्ष आहे माझ्याकडे आहे का? ऑनलाईन जे ऑनलाईनला जे विद्यार्थी हा व्हिडिओ बघतायत त्यांचं लक्ष आहे माझ्याकडे? हा, म्हणजे पाहणार आहे, आहे की नाही? हा, तर बघा काय करायचं, पहिलं काम क्रमांक लिहायचं. पहिलं काम काय लिहायचं? क्रमांक लिहायचं. एफचा क्रमांक, जेचा क्रमांक, जेचा दहा, यांचा क्रमांक आरचा क्रमांक. हा, आता मी काय केले, प्रत्येक अक्षर समूहाच्या पहिल्या अक्षरांचा क्रमांक लिहिलाय. हा, आता मी दुसऱ्या अक्षराचा क्रमांक लिहितोय प्रत्येक अक्षर समूहातील. डीचा क्रमांक चार, एचचा आठ, एलचा बारा, पीचा सोळा. आता प्रत्येक अक्षर समूहातील मी तिसरा क्रमांक लिहितोय. हा, तिसऱ्या अक्षराचा क्रमांक लिहितोय. सीचा क्रमांक तीन, जीचा सात, केचा अकरा, ओचा पंधरा. नंतर ईचा क्रमांक पाच, आयचा नऊ, एमचा तेरा, क्यूचा. मी असं का केलं रे? मी ह्या एका अक्षर समूहाचे सगळे क्रमांक न लिहिता प्रत्येक अक्षर समूहाचं क्रमांक अक्षर काय घेतलं बरं? काय घेतलं असावं बरं? तुला सांगता येईल का? काय केलं असेल बरं? हा, सांग बरं सगळ्यात. कारण मला हे दर्शवायचं आहे की जे प्रत्येक अक्षर क्रमाने येत आहेत हे तुम्हाला दर्शवायचं होतं. तर काही जणांच्या लक्षात आलं असेल, काही जणांच्या लक्षात काय आलं असेल, तर प्रत्येक अक्षर समूहातलं पहिलं अक्षर सहा आणि दहा मध्ये चारचा फरक आहे, दहा आणि चौदा मध्ये चारचा फरक आहे, चौदा आणि आठ मध्ये चारचा फरक आहे. मग पुढला जो अक्षर समूह येणार आहे म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी सगळ्यांचं लक्ष आहे ना माझ्याकडे, वर्गात सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे असलं पाहिजे, तुझं लक्ष बऱ्याच वेळापासून नाहीये. तीन नंबरचा बेंच मागून इकडे उंचावर मुलगा. हा, तर या पाचव्या जे अक्षर समूह येणार आहे त्या पाचव्या अक्षर समूहात जे पहिलं अक्षर येणार आहे त्या अक्षरामध्ये आणि अठरामध्ये कितीचा फरक असणार आहे रे? चारचा. म्हणजे कितीचं अक्षर येणार आहे? बावीस नंबरचं. बावीसला कोणतं अक्षर आहे? बी येणार आहे. त्याच पद्धतीनं टी चारचा फरक आहे, आहे का? चारचा फरक आहे, चारचा फरक आहे. किती फरक पाहिजे? इथं सोळा आहे, इथं काय पाहिजे? वीस पाहिजे. वीसचं अक्षर कोणतं आहे? टी. ओके, तसं सी तीन प्लस चार सात, चार, तीन प्लस चार सात, सात प्लस चार अकरा, अकरा प्लस चार पंधरा. मग इथे किती पाहिजे सांगा? एकोणीस. एकोणीस अक्षर कोणतं आपलं? एस. हा, त्यानंतर ही पाच नऊ तेरा सतरा, चारचा फरक आहे. इथे काय पाहिजे?
एकवीस.
एकवीस पाहिजे. एकवीस अक्षर कोणतं आहे? हे झालं आपलं उत्तर. समजलं का सगळ्यांना? कुणाला समजलं नाही रे? एकाला जरी समजलं असेल तर मी परत सांगतो. बिंदास विचारा, घाबरू नका, लाजू नका. खरंच समजलं असेल तर विचारा, कारण हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. एन एस ला हे प्रश्न आहेत ना, कमीत कमी चार मार्क येतात. किती मार्क येतात? चार मार्कांना. मग एन एस चार मार्क आपल्याला घालायला नकोय. आठवी स्कॉलरशिपला हे असे प्रश्न कमीत कमी दोन मार्काला येतात, दोन मार्काला येतात, कमीत कमी दोन, जास्तीत जास्त चार मार्काला येतात. ठीक आहे, सर्वांना समजलंय? कुणाला काही अडचण नाही? लिहून घ्या व्यवस्थित. मी जसं लिहित तसं लिहून घ्या. ऑनलाईनचे विद्यार्थी तुम्ही सुद्धा लिहून घ्या. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया आजचा दुसरा प्रश्न. आजचा दुसरा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येतोय. आजचा दुसरा प्रश्न स्क्रीनवर येतोय तुमच्या. E K N F M O G O P H Q Q question mark. पर्याय द्यायची काही गरज नाही असं मला वाटतंय, आहे का नाही? हा अक्षर मोठं काढले मागच्या मुलांना पण दिसावं. ई के चला क्रमांक द्या, माझं तोंड नका बघू, लिहून घ्या. चला सोडवा. सोडवायला एक मिनिट वेळ दिलाय सर्वांना. वर्गातल्या विद्यार्थ्यांना सुद्धा एक मिनिट वेळ आहे आणि हा व्हिडिओ जे विद्यार्थी ऑनलाईन पाहत आहेत त्यांच्या सुद्धा एक मिनिटाचा वेळ दिलाय सोडवायला.
सर तिथं डबल क्यू आहे.
हो, डबल क्यू आहे. लिहिलं का? क्रमांक टाक की. हा क्रमांक टाक. पाठ पाहिजे क्रमांक, पाठ करा सांगितलं होतं, पाठ करा सांगितलं होतं. चला एक मिनिट संपत आलाय, लक्ष द्या. सोडवूया आपण. क्रमांक सांगा. ईचा क्रमांक पाच, एफचा क्रमांक, जीचा क्रमांक, याचा क्रमांक किती किती पाहिजे? नऊ पाहिजे. ओके, पुढे के चा क्रमांक अकरा, एमचा तेरा, ओचा पंधरा, क्यूचा. प्रत्येक अक्षर समूहातील दुसऱ्या अक्षरामध्ये कितीचा फरक आहे रे? दोन दोनचा फरक आहे. पंधरा सतरा म्हणजे किती पाहिजे? एकोणतीस पाहिजे. तिसरे अक्षर ओ सांगा. ओचा क्रमांक, पीचा क्रमांक, क्यूचा क्रमांक. आता बघा, प्रत्येक अक्षर समूहातल्या तिसऱ्या अक्षरामध्ये कितीचा फरक आहे? एक एकचा फरक आहे. मग किती पाहिजे? अठरा पाहिजे.
एमचा राहिला पहिल्या. N N.
हा, एमचा चौदा. ओके, हा काय आलं इथपर्यंत? मग आता आपण झाले नऊ नंबर कुणाचा सांगा.
I.
I S I S हा तुमचं उत्तर आहे.
S.
सोपं होतं का अवघड होतं रे? परंतु तुम्हाला दिलेल्या एक मिनिटाच्या वेळेत सुटत नाहीये अजून पण. मग सर काय केलं पाहिजे की आम्हाला हे प्रश्न एक मिनिटाच्या वेळेत सुटायला पाहिजेत, त्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे तर तुम्ही प्रॅक्टिस केले पाहिजे. तुम्ही काय केलं पाहिजे? अशा प्रकारच्या उदाहरणाचा सराव केला पाहिजे. जर तुम्ही सराव कराल तर तुम्हाला हे प्रश्न कमी वेळेत सुद्धा सुटतील. कळतंय का? आता सुरुवात आहे तुमची. तुम्ही आता शिकताय, बरेच मुलं आता बरेच क मधले पण मुलं आहेत की काय I T एसला पण नव्हते, आहे का नाही? त्यामुळे त्याला बुद्धिमत्तेचं काही नाव पण माहित नाही, मग त्यांची सुरुवात आहे ना, बरोबर का नाही? तर त्या मुलांनी काय केलं पाहिजे? सराव केला पाहिजे. असं काही नाहीये ब मधल्याच मुलाला N M M S मिळते आणि क मधल्या मुलाला N M M S मिळत नाही. दरवर्षी क मधले सुद्धा मुलं राष्ट्रीयला हा बारा हजार अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस हजार शिष्यवृत्ती मिळवतात. रजनीकांत खाडे क मधला विद्यार्थी होता, क तुकडीत राहून तरी शिष्यवृत्ती मिळवते. असं काही नाहीये क मधल्या मुलांना मिळत नाही. क मधले विद्यार्थी सुद्धा सारथीला प्राप्त झालेले आहेत. कळतंय का? ड मधले पण झाले, अ मधले पण झाले. त्यामुळे अभ्यास करणं महत्वाचं आहे, प्रॅक्टिस करणं महत्वाचं आहे. काय केलं पाहिजे? बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस केली पाहिजे. ठीक आहे, आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. तिसरा प्रश्न स्क्रीनवर आलेला आहे. तुम्हाला सोडवायला एक मिनिटाचा वेळ दिलाय सर्वांना. सोडवा तिसरा प्रश्न. हा, D A E C D G G C J K C N question mark. सोडवा, एक मिनिटाचा वेळ दिला सोडवायला तुम्हाला सगळ्यांना. जे विद्यार्थी युट्यूबला हा व्हिडिओ पाहत आहे त्या विद्यार्थ्यांनी त्यांचं नाव आणि शाळेचं नाव कमेंट बॉक्समध्ये टाकायचंय. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला काय करायचंय आणि चॅनलला काय करायचंय आणि व्हिडिओला काय करायचंय. व्हिडिओ जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या समोरचं जे बेल आयकॉन आहे ते बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओ तुमच्या वर्गमित्रांपर्यंत शेअर करा. चला, एक मिनिट वेळ संपलाय तुमचा सोडवाय दिलेला, संपलाय का? हा, चला आपण सोडवूया सोडवूया. सांगा क्रमांक D C G K A D C D.
दिसायला उदाहरण आहे का नाही? पर्याय दिले पाहिजेत का? बर, पर्याय पण देऊया, पर्याय पण देतो तुम्हाला. पहिला पर्याय घ्या, बोलू नका रे, क्यू डी पी. दुसरा पर्याय घ्या पी डी टी. तिसरा पर्याय घ्या पी सी एस. चौथा पर्याय घ्या आर ए टी. ठीक आहे, ईचा क्रमांक सांगा. ई पाच, जी सात, जे एन. काय लॉजिक लागतं रे? पहिल्या पहिल्या दोन पहिल्या दोन अंकाची बेरीज तिसरा अंक आहे, बरोबर आहे. हा, चार अधिक एक बरोबर पाच आहे, आहे का? तीन अधिक चार बरोबर सात आहे, बरोबर का? छान शोधले तुम्ही, माझ्या पण लक्षात आलं नव्हतं पहिल्यांदा, आहे का नाही? त्यानंतर सात अधिक तीन बरोबर काय आहे? दहा. त्याच पद्धतीने अकरा अधिक तीन बरोबर काय? चौदा. मग असंच पाहिजे असेल आपल्याला मग पर्याय शोधावं लागतील, पर्याय बघावं लागेल. क्यू सतरा, डी चार, सतरा आणि चार सोळा येत नाही, हा पर्याय येत नाही. सतरा प्लस चार सोळा येते का? हा पर्याय येईल का? नाही येणार. पी सोळा, डी चार, सोळा आणि चार, उत्तर काय असेल पर्याय क्रमांक तीन पण येते. बर, सोळा सी तीन एस काय आलं? बर, चौथं येते का? चौथं चौथं येत नाही. बर, मला ह्या दोन्हीतलं कोणतं घ्यावं लागेल आपल्याला? बघूया थोडं. मला वाटतंय पर्याय क्रमांक दोन घ्यावं लागेल, पर्याय क्रमांक दोन घ्यावा लागेल, कारण पहिल्यांदा इथे डी डी दोनदा आले, परत सी सी दोनदा आले, परत डी डी येऊ शकतो. कळतंय का? त्यावर पर्याय क्रमांक दोन घ्यावा लागेल. बोलू नका रे, कोण बोलते ते? पर्याय क्रमांक दोन उत्तर आपल्याला घ्यावं लागेल. तर मागे काही स्पष्टीकरण दिलंय का आपण ते सुद्धा चेक करूया, म्हणजे आपलं उत्तर चुकू नये. मागे काही स्पष्टीकरण आहे का ते पण चेक करूया आपण. चार पॉईंट पाच, खाली बसून बोलायचं नाही बरं का, मार खाचाल. चार पॉईंट पाच बरोबर सोळा.
हा, अरे दुसरा पर्याय उत्तर येत नाही, पर्याय तिसरा पर्याय उत्तर येतं. कसे येते ते सांगतो तुम्हाला. इकडे बघा. हा, आता ही जी बेरीज आहे पाच, हा पाच प्लस तीन सात आहे, बरोबर आहे का? हा, सात प्लस तीन,
दोन दोन.
हा सॉरी, हा पाच प्लस दोन सात आहे, सात प्लस तीन दहा, दहा प्लस चार, हे प्लस किती वाढत चालले? प्लस दोन प्लस तीन प्लस चार एक वाढत चालले. मग चौदा प्लस पाच एकोणीस आलं पाहिजे. त्यामुळे आपलं उत्तर येते पर्याय क्रमांक तीन. उत्तर काय येतंय? पर्याय क्रमांक तीन. समजलं का कोणाला काय अडचण आहे याच्यामध्ये? समजलं सगळ्यांना? चला आजचा चौथा प्रश्न स्क्रीनवर घेऊया. R L F R L F O J E L H V I F C, पुढे क्वेश्चन मार्क, पुढे कंसात दोन पर्याय अचूक निवडा. दोन पर्याय निवडायचे, तुम्हाला पर्याय शोधा तुम्ही, ठीक आहे. पहिला पर्याय आहे यू एन जी, दुसरा पर्याय आहे एफ सी ए, तिसरा पर्याय आहे एफ ई डी, चौथा पर्याय आहे एफ बी बी. दोन पर्याय उत्तर त्यामध्ये, दोन पर्याय शोधायचे. चला सोडवायला एक मिनिट वेळ घ्या, सोडवायला एक मिनिट वेळ घ्या सगळ्यांनी. ऑनलाईनचे विद्यार्थी तुम्ही सुद्धा सोडवा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न सोडवूया. प्रश्न चौथा. इंग्रजी अक्षरमालेचे प्रश्न सोडवत असताना पहिले काम काय करायचंय, तर अक्षराच्या खाली किंवा वर क्रमांक लिहायचे. तर खाली जागा नाही मी वर लिहितोय की आरचा क्रमांक अठरा, ओचा क्रमांक, एलचा क्रमांक, आयचा क्रमांक. अरे कितीचा फरक आहे रे? फरक कितीचा आहे? तीनचा फरक आहे. तीनचा पंधरा बारा तीनचा फरक आहे, बारा आणि नऊ तीनचा फरक आहे. मग नऊ मधून तीन गेले सहा, हा सहा इथं. मग सहाव्या क्रमांकाचं अक्षर कोणतं आहे? एफ. प्रश्न जागी एफ लिहू शकतो. एक पर्याय करूया आपण कोणता तरी त्या पद्धतीनं, ठीक आहे. त्यानंतर एलचा क्रमांक जेचा क्रमांक कितीचा फरक आहे रे? दोनचा फरक आहे, बरोबर आहे. त्यानंतर जेचा क्रमांक, एचचा क्रमांक आठ, एफचा क्रमांक एफचा क्रमांक सहा. आता बघा, जो दुसरा प्रत्येक अक्षर समूहातलं जे दुसरं अक्षर आहे तर दुसऱ्या अक्षरामध्ये दोन दोनचा फरक आहे. बारा, दहा, आठ, सहा, दोनचा फरक आहे. मग प्रश्न काय येणार आहे? चार येणार आहे. चार क्रमांकाचं अक्षर कोणतं आहे? डी आहे. ठीक आहे. आता आपण बघूया एफ, एफचा क्रमांक सहा, इचा क्रमांक पाच, डीचा, सीचा इथं दोन येणार आहे, बी.
पाच.
आपला एक पर्याय उत्तर आलं, पर्याय क्रमांक चार. आपल्याला या प्रश्नामध्ये दोन पर्याय निवडायचे आहेत. आठवी शिष्यवृत्तीला, आठवी स्कॉलरशिपला वीस टक्के प्रश्न आहे, दोन पर्याय निवडायचे असणार आहेत. मग दुसरा पर्याय कोणत्या लॉजिक नाही मग कोण सांगतंय? हा तू सांग रे,
पर्याय क्रमांक एक.
कसं रे लॉजिक सांग मला. हा तू सांग रे.
अठरा आणि
बरं हा सांग. अठरा आणि
आर आणि यू मध्ये अं, तीनचा फरक आहे.
बर
एल आणि एन मध्ये दोनचा, एफ आणि जी मध्ये एक.
हा बर बर अजून हा तू सांग.
सर, सहाने बाराला पण भाग जातोय आणि अठराला पण भाग जातोय.
हा
पाचने दहाला पण जातोय आणि पंधराला पण जातोय.
बरोबर आहे.
चारने आठला पण जातोय आणि बाराला पण जातोय आणि तीनने सहाला पण जातोय आणि नऊला पण जातोय.
हा
म्हणून पहिला क्रमांक एन, कारण की जीचा क्रमांक आहे सहा, एन एनचा नाही, जीचा आहे सात, एन
जीचा क्रमांक सहा, यांचा चौदा, यूचा एकवीस.
एकवीस.
हा हा बर हा तू सांग रे.
सात दोन्ही चौदा आणि सात त्रिक एकवीस.
हा
तर पहिल्या दोन अंकाची वजाबाकी केलं तर तिसरा अंक येतो.
बर, पहिल्या दोन अंकाची वजाबाकी केली तर तिसरा अंक येतो, बरोबर आहे. पण लॉजिक इथं पण तेच येतं. हा अजून तुला काही सांगायचंय? हा आता बघा, तुम्ही दोघांनी सांगितले बरोबर आहे, तिथं थोडं चुकले. कसं चुकले? तर इकडे जायचं नाही आपल्याला, आपल्याला इकडे जायचंय, बरोबर आहे. तर इकडला पकडायचं, इकडला पकडलं तरी हेच येणार आहे, तर ते हेच येतं. तर दुसरं लॉजिक लावून बघूया. तर अठरा आणि बाराची वजाबाकी केली तर सहा येतं. हा पंधरा आणि दहाची वजाबाकी केली की पाच येतं. बारा आणि आठची वजाबाकी केली की चार येतं. नऊ आणि सहा वजाबाकी केली की तीन येतं. त्या पद्धतीनं पर्यायामधला जो पहिला क्रमांक आहे याचे क्रमांक लिहिले मी. यूचा क्रमांक एकवीस, यांचा क्रमांक आहे चौदा, जीचा क्रमांक सात आहे. एकवीस मधून चौदा गेलं सात येतं. कळलं? त्यामुळे हा पर्याय येतो. किंवा या अक्षर समूहातील सर्व संख्येला सहाने भाग जातो, या अक्षर समूहातील सर्व संख्यांच्या अनुक्रमांकाला पाचने भाग जातो, या अक्षर समूहातील सर्व संख्यांच्या अनुक्रमांकाला चारने भाग जातो, याला तीनने भाग जातो, याला सातने भाग जातो. काही जण म्हणते सर दुसरा पर्याय का नाही? दुसरा पर्याय चेक करूया. एफचा क्रमांक सांगा किती आहे? सहा, सीचा तीन, एचा एक. जातो का एका संख्येने भाग? तर सहा वजा तीन, सहा वजा तीन इथे एक येतं का? नाही, दुसरा पर्याय येत नाही. चौथा पर्याय ऑलरेडी उत्तर आले आपलं, दोन पर्याय निवडायचे. तिसरा पर्याय येतो का चेक करूया. सहा पाच चार येते का रे? नाही येत. उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक एक. पर्याय क्रमांक कळते इथपर्यंत? आन्सर लिहून घ्या. ऑनलाईनचे विद्यार्थी तुम्ही सुद्धा लिहून घ्या. चला सर्वांनी प्रश्न लिहून घ्या. प्रश्न क्रमांक पाच, Y X W X V T W S P V O K question mark. हा प्रश्न आठवी स्कॉलरशिप परीक्षेला दोन हजार एकवीस ला विचारलेला प्रश्न आहे. चला सोडवा. सोडवायला एक मिनिट वेळ घ्या. सोडवायला एक मिनिट वेळ घ्या. सोडवा हा प्रश्न. हा Y X W X V T W S P V O K हा प्रश्न सोडवायचा आहे. पहिलं काम काय करायचं रे प्रश्न सोडवताना? अनुक्रमांक घ्यायचे. वायचा क्रमांक पंचवीस, एक्सचा क्रमांक चोवीस, डब्ल्यूचा क्रमांक तेवीस, एक्स चोवीस, व्ही बावीस, टी वीस, डब्ल्यू तेवीस, एस एकोणीस, पी व्ही ओ के.
बावीस, पंधरा, अकरा,
हा आता लॉजिक काय लागते बघूया. प्रत्येक अक्षर समूहातला पहिला अक्षर बघा. पंचवीस नंतर चोवीस, चोवीस नंतर तेवीस, तेवीस नंतर बावीस, बावीस नंतर काय यायला पाहिजे?
एकवीस,
एकवीस. एकवीसचा अक्षर कोणतं आहे? यू अक्षर आहे. पुढे चोवीस नंतर बावीस, दोनचा फरक आहे, बरोबर आहे का?
हो.
हा वजा दोन. बावीस नंतर एकोणीस, तीनचा फरक आहे, वजा तीन. हा तेवीस, एकोणीस नंतर पंधरा, चारचा फरक आहे, वजा चार. फरक कसा वाढत चाललाय रे? फरक एक एक ने वाढत चाललाय, बरोबर आहे? दोन तीन चार, मग पुढे काय आलं पाहिजे? वजा पाच आलं पाहिजे. पाचचा फरक असला पाहिजे पुढं. हा पंधरा मधून पाच गेले, काय आले? दहा. दहाव्या क्रमांकाचं अक्षर कोणतं आहे? कोणतं? जे. शेवटचं अक्षर बघूया. तेवीस, तेवीस नंतर वीस आले, तीनचा फरक आहे का नाही? वजा तीन. वीस नंतर काय आले? सोळा आले, वजा चारचा फरक आहे. फरक एक वाढत चाललाय, बरोबर आहे का नाही? समजतं का सगळ्यांना? हा नंतर सोळा नंतर के वजा चार, सॉरी वजा पाचचा फरक आहे. सोळा अकरा मध्ये पाचचा फरक आहे. मला कितीचा फरक आला पाहिजे? वजा सहाचा फरक. अकरा वजा सहा पाच, पाच क्रमांकाचं अक्षर कोणतं आहे?
समजतंय? आपलं उत्तर काय आलं? युजेई. हा प्रश्न दोन हजार एकवीस ला आठवी स्कॉलरशिप परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. कसे प्रश्न विचारतात? सोपे विचारतात का अवघड विचारतात? सोपे. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? ठीक आहे. ऑनलाईनचे विद्यार्थी ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ पाहिलाय त्यांनी त्यांनी शाळेचं त्यांचं नाव आणि शाळेचं नाव कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला काय करायचंय? चॅनलला काय करायचंय? व्हिडिओला काय करायचंय? थांबूया विद्यार्थी मित्रांनो आपण.